हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द ग्रीसी. ग्रीसीचा मराठीत अर्थ स्निग्ध, वंगण असलेला किंवा वंगणाचा तेलाने माखलेला होत आहे. ग्रेसीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She wiped the greasy pan. दुसरा वाक्य आहे, The floor was greasy and slippery. तिसरा वाक्य आहे, The mechanic's clothes were greasy. चौथा वाक्य आहे, He avoided greasy food for health reasons. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.